कोयत्याने मारहाण करून पाच मोबाईल व सोने काढून घेणारे तीन सराईत चोरट्यांना अटक. विश्रामबाग पोलिसांची कारवाई. कोयत्याने मारहाण करून पाच मोबाईल व सोने काढून घेणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना विश्रामबाग पोलिसांनी अटक केली.
Hanuman Nagar Omkar colony Kupwad M I D C road येथे रात्री एक वाजण्याच्या सुमारास कोयत्याने मारहाण करत पाच मोबाईल आणि सोने काढून घेतल्याची घटना घडली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक ईश्वर उमासे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलिसांना बातमी मिळाली की श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे वय वर्ष चोवीस राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर सांगली, मूळ राहणार देशिंग विशाल मुरारी निषाद वय वर्ष तेवीस सध्या राहणार पाचवी गल्ली विठ्ठलनगर सांगली, मूळ राहणार मिर्झापूर आणि राकेश शिवलिंग हद्दीमणी वय वर्ष चोवीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली यांनी सदरचा गुन्हा केला असून ते उश्कल हॉस्पिटल समोरील मोकळ्या जागेत बसले असल्याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी विश्रामबाग पोलिसांनी सापळा रचून तिघांना अटक केली. त्या तिघांना विचारलं असता सदरच्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोबाईल, चेन, आणखीन चोरलेले मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.